नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बेंगलोर अ, कांदा मार्केटचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. आज दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घ्यायचा आहे. आणि कालच्या दोन ते तीन दिवसापासून बाजारभावामध्ये थोडा उसंडी मारलेली आहे बेंगलोर मार्केटमध्ये. या बेंगलोर मार्केटमुळे आपल्या सोलापूर मार्केटमध्ये पण सुद्धा बाजारभाव वाढलेला पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अ, सो आपल्या बेंगलोर मार्केटमध्ये आज स- जी आवक होती ती फक्त एकशे पंधरा गाड्याची आवक होती. आवक बेंगलोर मार्केटला पण सध्या सध्या खूपच कमी आहे. आणि अ, सोलापूर मार्केटमध्ये अ, जो आवक आहे कालच्यापेक्षा आज आवक कमी होती. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो कांद्याचं मार्केट आहे तिथला लाईव्ह व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर बेंगलोर मार्केटमध्ये आज जो बाजारभाव आहे कालच्यापेक्षा थोडी सुधारणा झालेली आहे. य- काही वक्कल जो आहे चौतीसशे ते छत्तीसशे रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे. आणि बिग साईज जो कांदा आहे, अ, दु- दु- जो बिग साईज कांदा आहे तो गेलेला आहे बत्तीसशे ते चौतीसशे रुपये दरम्यान आज गेलेला आहे. आणि एक नंबर जो बाजारभाव आहे अठ्ठावीसशे ते एकतीसशे रुपयापर्यंत आज बेंगलोर मार्केटला क- चांगला बाजारभाव पाहायला भेटला आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तर सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, तीन नंबर जो पाहिला असता चोवीसशे ते सव्वीसशे रुपये दरम्यान. गोल्टा गोल्टीमध्ये पण सुधारणा चांगलीच झालेली आहे. गोल्टा गोल्टी जो आहे बाराशे रुपये ते सुरुवातपासून ते दोन हजार रुपयापर्यंत आहे. चांगला सुधारणा गोल्टा गोल्टीमध्ये पण झालेली आहे. आवक ही अ, कमी असल्याकारणाने बाजारभावामध्ये चांगलीच बाजारभाव अ, वाढ झालेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये बाजारभावामध्ये अम, असमानता राहणार आहे, कारण की अ, उद्या चालून अगर आवक थोडी वाढली तर निश्चितच बाजारभाव कमी होतील. कारण की सध्या बा इतर मार्केटमध्ये पाहिला असता सध्या बाजारभाव कमी आहे, परंतु जे बोटावर मोजणारे जे अ, काही मार्केट आहे तिथे बाजारभावामध्ये चांगलाच बाजारभाव सध्या कांदा मार्केटला भेटत आहे, कांदा बाजारभावाला अ, आहे. तर शेतकरी मित्रांनो, अ, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर अ, आपण लगेचच येणाऱ्या काळामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह होणार आहे, तर तुम्ही माझा व्हिडिओ बघत राहा आणि मी हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.